Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर आज दिवसभरातली सगळ्यात महत्त्वाची बातमी जी आहे ती घेऊन आम्ही तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत आणि ती बातमी अशी आहे की निवडणूक आयोगाकडनं sharad pawar आणि uddhav thackeray यांच्या पक्षांना देण्यात आलेलं उत्तर. आता हे अर्थातच मधल्या काळामध्ये आपण म्हणू शकतो मधल्या 2-2.5 वर्षांमध्ये जे राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्ष आणि चिन्हावरून जे सगळे वाद झालेले होते त्या संदर्भातलं नाहीये, तर आता लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं जो एक नवीन वाद समोर आलेला आहे त्या निमित्ताने हे उत्तर देण्यात आलेलं आहे. दोन्ही प्रकरणं समजून घेणं गरजेचं आहे. uddhav thackeray यांच्या शिवसेनेने नुकतंच त्यांना जे मशाल हे एक नवीन चिन्ह मिळालेलं आहे आणि त्यांच्या पक्षाचं नाव आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं मिळालेलं आहे. त्यावरून त्यांनी लोकसभा निवडणुकीसाठी एक प्रचारगीत जाहीर केलेलं होतं, रिलीज केलेलं होतं. हे प्रचारगीत खास uddhav thackeray यांनी एक पत्रकार परिषद बोलवली, त्यावेळेला हे प्रचारगीत प्रसिद्ध करण्यात आलं आणि त्याच्यानंतर आता त्यांच्या वेगवेगळ्या प्रचार सभांमध्ये सुद्धा ते गीत वाजतं. पण त्या गीतामध्ये हिंदू आणि भवानी हे दोन शब्द आहेत, जे शब्द खरं तर वगळण्यात यावे असं केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला कळवण्यात आलं आणि त्यावर uddhav thackeray यांच्याकडनं सुद्धा उत्तर कळवण्यात आलेलं आहे की हे दोन शब्द ते काहीही केल्या वगळणार नाहीत. त्याच पद्धतीने इकडे आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar जो गट आहे त्यांनी सुद्धा खरं तर इकडचं जे आहे ते sharad pawar यांच्याकडनं election commission कडे हा मुद्दा गेलेला आहे आणि तो यासाठी कारण की बारामतीमध्ये सुप्रिया सुळे या नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या अधिकृत उमेदवार आहेत आणि त्यांना तुतारी फुंकणारा माणूस असं हे चिन्ह मिळालेलं आहे. म्हणजे आपल्याला कल्पना आहे की राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये विभाजन झाल्यानंतर आणि शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस ही आता अजित पवारांची आहे असं निवडणूक आयोगाने सांगितल्यानंतर sharad pawar यांचा जो गट आहे त्यांना कुठलंही एक परमनंट नाव किंवा चिन्ह जे आहे ते मिळालेलं नव्हतं. त्यासाठी ते सुप्रीम कोर्टात गेलेले होते आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार इलेक्शन कमिशनकडे मग sharad pawar जेव्हा गेले तेव्हा सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना हे चिन्ह देण्यात आलेलं आहे, जे लोकसभा निवडणुकांपुरतं आहे की तुतारी फुंकणारा माणूस. आता याच्यामध्ये इश्यू असा झालेला आहे की बारामतीमध्ये एक आणखीन अपक्ष उमेदवार आहे आणि त्यांना सुद्धा ट्रम्पेट हे चिन्ह देण्यात आलेलं आहे, पण त्याचं मराठी भाषांतर हे तुतारी असं करण्यात आलेलं आहे आणि म्हणून sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं एका ईमेलद्वारे निवडणूक आयोगाला असं सांगण्यात आलं की हे जर दोन चिन्हांमध्ये नावांमध्ये साधर्म्य असेल तर त्याने मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो, हे त्यांनी कळवण्यात आलेलं आहे. आता हे दोन्ही जे इश्यूज तयार झालेले आहेत त्याच्यावर निवडणूक आयोगाकडनं सुद्धा उत्तर देण्यात आलेलं आहे. आज मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची एक पत्रकार परिषद सुद्धा झालेली आहे, ज्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा या दोन्ही गटांना त्यांनी जे इश्यूज रेज केलेले आहेत त्याच्यावर उत्तर देण्यात आलेलं आहे. हे उत्तर फार महत्त्वाचं ठरतं आणि त्या अनुषंगाने आपल्याला चर्चा सुद्धा करायची आहे. ही चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत मुंबई तकचे संपादक साहिल जोशी सर.
पण निवडणूक आयोगाने काय उत्तर दिलेलं आहे हे समजून घेण्यापूर्वी uddhav thackeray यांनी खरं तर रविवारीच एक पत्रकार परिषद घेतली, ज्याचं कारण हे सुरुवातीला कोणालाही समजत नव्हतं की अचानक uddhav thackeray का पत्रकार परिषद घेतात. पण आणि अर्थात एक साधारणपणे अंदाज हा बांधला जात होता की लोकसभेची निवडणूक आहे म्हणून ती पत्रकार परिषद कुठल्या तरी एखाद्या प्रचारासंदर्भातली असेल. पण त्यांनी या प्रचारगीतामध्ये जे हिंदू आणि भवानी हे दोन शब्द वापरण्यात आलेले आहेत त्यावर जो इलेक्शन कमिशनने आक्षेप घेतला त्या संदर्भात ही पत्रकार परिषद घेतली, ज्याच्यामध्ये त्यांनी अमित शहांची एक व्हिडिओ क्लिप सुद्धा दाखवली आणि कशा पद्धतीने अमित शहा हे सुद्धा बजरंग बली यांचा उल्लेख करतात किंवा हिंदू सेंट्रिक त्यांचा सुद्धा प्रचार असतो, हे सगळं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून आम्ही सुद्धा मागे हटणार नाही ही त्यांनी भूमिका घेतलेली आहे. पण अर्थात तुम्ही जेव्हा इलेक्शन कमिशनला पत्रव्यवहार करता तेव्हा त्याच्यामध्ये काही डिटेल्ड उत्तरं असतात. तर uddhav thackeray यांच्याकडनं मुळात इलेक्शन कमिशनला काय सांगण्यात आलेलं होतं, त्याच्यानंतर त्यांचं उत्तर काय आलं हे पण आपण जाणून घेऊ.
कसं आहे की तू प्रेस कॉन्फरन्सचा जो उल्लेख केलास त्याच त्याच लाईनमध्ये खरं तर त्यांनी त्याच्यामध्ये उत्तर दिलेलं आहे. मुळात कसं आहे की त्यांची जे इलेक्शन गीत त्यांनी दिलं ते इलेक्शनच्या काळामध्ये इलेक्शन गीत म्हणून त्यांनी ते रिलीज केलं आणि त्याच्यामुळे इलेक्शन कमिशनकडनं त्याच्याबद्दल परवानगी मिळणं, त्याचे लिरिक्स इलेक्शन कमिशनला सादर करणं, कारण it's a material for the campaign, प्रचाराचा तो एक यंत्रणेमधला भाग येतो, म्हणून ते इलेक्शन कमिशनकडे गेलेले होते. आणि इलेक्शन कमिशनने त्यावेळेस त्यांना असं त्यांना सांगितलं त्यावेळेस की ह्याच्यामध्ये जो आक्षेप घेतला, जो उद्धव ठाकरेंनी प्रेस कॉन्फरन्समध्ये पण सांगितलं, ज्याचा तू उल्लेख करतेस, की त्यांनी असं म्हटलं की देवदेवतांची नावं किंवा धर्माचं नाव घेणं हे काही बरोबर नाही, असं त्यांनी हे निवडणुकीच्या नियमानं धरून नाही, त्याच्यामुळे तुम्ही त्याचा वापर करू शकत नाही. याच्यावरती एक जे उत्तर दिलेलं आहे त्यांनी, आणि त्यांनी सांगितलेलं आहे की नाही, आम्हाला हे शब्द टिकवायचे आहेत, आम्हाला हे हवेत शब्द. उद्धव ठाकरेंनी पण सांगितलं की आम्ही ते हटवणार नाही म्हणून. त्याच्या मागची कारणं जी त्यांनी दिली आहेत ना, त्याच्यामध्ये हे एक कारण दिलेलं आहे की तुम्ही मोदी आणि शहाना याबद्दल टोकलत का? ज्यावेळेस ते प्रचार करतायत तेव्हा रामलल्ला, राम मंदिर या सगळ्या गोष्टींचा उल्लेख करतायत, राम मंदिर आम्ही बांधलं वगैरे या सगळ्या गोष्टी सांगतायत. दुसऱ्या बाजूला कर्नाटकच्या प्रचार सभांमध्ये बजरंगबली चा उल्लेख बऱ्याचदा केला गेलेला होता. म्हणजे त्यावेळेस तर ती कॅम्पेनच झालेली होती की बजरंगबलीचा अपमान आणि या सगळ्या गोष्टींवरनं. तर हे सगळं एका बाजूला असताना तुम्ही त्याच्यावरती आक्षेप घेतला होता का त्यावेळेस? आणि त्यावेळेस शिवसेनेने एक पत्र पाठवलेलं होतं इलेक्शन कमिशनला की अशा पद्धतीने देवी देवतांचा वापर किंवा धार्मिक चिन्हांचा वापर करून तुम्हाला निवडणूक लढवता येत नाही, तर जे इथे जे झालेलं आहे त्याला मान्यता आहे का? त्याचं उत्तर इलेक्शन कमिशनने शिवसेनेला दिलं नाही, याचा उल्लेख त्याच्यामध्ये त्यांनी केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिवसेनेने हिंदू धर्माचा निवडणूक प्रचारामध्ये वापर केला म्हणून आतापर्यंत अनेक इलेक्शन पिटिशनचा सामना केलेला आहे. त्यातली एक 1987ची पोटनिवडणूक होती. त्या पोटनिवडणुकीमध्ये अर्थात त्यावेळेस कोर्टाने त्यांचं म्हणणं मान्य केलं, समोरची जी इलेक्शन पिटिशन होती, आणि त्याच्यामुळे रमेश प्रभूंची आमदारकी रद्द झाली. दुसरी जी होती ती मनोहर जोशींची होती. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला मनोहर जोशी मुख्यमंत्री झाल्यानंतर, खरं तर म्हणजे 90 सालची निवडणूक मुख्यमंत्री झाल्यानंतर निकाल आला, त्याचा उल्लेख त्यांनी त्याच्या ह्याच्यामध्ये केलेला आहे की मनोहर जोशी च्या त्या पिटिशनमध्ये सुप्रीम कोर्टाने Hindu is a way of life किंवा ती एक जीवनशैली आहे अशा पद्धतीचा उल्लेख त्यांनी त्याच्यामध्ये केलेला होता. त्यामुळे जर तसं असेल तर मग हिंदू शब्द वापरायला तुम्ही आम्हाला रोखत का आहात, का आम्हाला तुम्ही थांबवत आहात, हे त्यांनी त्याच्या उत्तरामध्ये जो त्यांनी उत्तर लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. अनुषा.
आणि त्याचवर खरं तर ज्या वेळेला इलेक्शन कमिशनकडनं म्हणजे खरं तर मुख्य निवडणूक अधिकारी जे आहेत एस चोक्कलिंगम यांची आज पत्रकार परिषद झालेली आहे आणि त्याच्यामध्ये स्वाभाविकपणे ती पत्रकार परिषद खरं तर आता दुसऱ्या टप्प्याचं मतदान होणार आहे परवा, त्या पार्श्वभूमीवर आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान हे कमी झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा आता बातम्या समोर येत आहेत. म्हणजे अर्थात निवडणूक आयोगाने काही प्रिकॉशन्स घेतलेले आहेत की खूप उकाडा असल्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आता हे मतदान आहे, तर पहिल्या फेजमध्ये जर कमी वोटिंग होत असेल तर काय काय गोष्टी आपल्याला सेकंड फेजमध्ये करता येऊ शकतात. पण त्याच वेळेला अर्थात हे जे दोन महत्वाचे मुद्दे आता उपस्थित झालेले आहेत त्यावरून सुद्धा प्रश्न विचारण्यात आले आणि त्यावर बोलताना एस चोक्कलिंगम यांनी अशी माहिती दिलेली आहे. त्यांनी खरं तर सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये uddhav thackeray यांनी पुनर्विचार करावा असं त्यांचं म्हणणं आहे. सोबत त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांची जी तक्रार आहे ती सुद्धा आमच्याकडे प्राप्त झालेली आहे, त्याचा अर्ज सुद्धा आम्हाला मिळालेला आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही पुढच्या 48 तासात निर्णय देऊ हे त्यांनी म्हटलेलं आहे. आता हा निर्णय काय असेल याचं काही स्वरूप त्यांनी सांगितलेलं नाहीये, पण साधारणपणे मला sharad pawar यांच्या मुद्द्यावर वळण्यापूर्वी मला या मुद्द्यावर यायचं आहे. दोन प्रश्न की या संदर्भात कारवाई झाली तर ती फार तर फार प्रचार गीतावर होणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना एकतर हिंदू आणि जय भवानी म्हणजे भवानी हा शब्द वगळावा लागणार आहे.
बरोबर.
आता ज्या दिवशी खरं तर उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद झाली त्याच रात्री त्यांची बुलढाण्यामध्ये सभा होती जी मी ऐकलेली होती आणि त्या सभेमध्ये त्यांनी तात्काळ हा मुद्दा उपस्थित केला आणि ज्या खरं तर हिंदू या गोष्टीवरनं उद्धव ठाकरे यांना सगळ्यात जास्त टार्गेट करण्यात आलेला आहे, खास करून ते काँग्रेससोबत गेल्या सोबत, म्हणजे आपण अगदी माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी मानू की ज्यांनी ज्या वेळेला महाराष्ट्रातली मंदिरं ही खरं तर कोविडच्या कारणास्तव बंद होती त्यावेळेला त्यांनी थेट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना म्हणजे एका राज्यपालाने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारलेला होता की तुम्ही अचानक धर्मनिरपेक्ष झालेला आहात का?
झाला.
सो इथून हे टार्गेट होतं. दुसरीकडनं विरोधी पक्षात भाजप बसलेली होती, ती सुद्धा त्यांना वेळोवेळी टार्गेट करत होती आणि ते आपण पाहिलेलं आहे की ज्या वेळेला शिंदे फडणवीस सरकार आलं ते आलं जुलैमध्ये, त्याच्यानंतर आपल्याकडे अनेक सण उत्सव असतात, खास करून हिंदू सण उत्सव असतात आणि त्यावेळेला जागोजागी बॅनर्स लागलेले होते की हिंदू सणांवरील निर्बंध हे कसं शिंदे फडणवीस सरकारने उठवले, याचाच अर्थ की त्यांनी हिंदू सणांवर निर्बंध टाकलेले होते, त्यांनी ईद किंवा क्रिसमस याला फार निर्बंध टाकलेले नव्हते असं सुद्धा त्यावेळेला सांगण्यात येत होतं. मधल्या काळामध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे म्हणजे शिंदेच्या त्यावेळेसच्या बंडामध्ये हे वाक्य कायम असायचं की काँग्रेससोबत गेल्यामुळे बाळासाहेब ठाकरेंचे ज्वलंत हिंदुत्वाचे जे मुद्दे होते ते आम्हाला मांडता येत नव्हते, सावरकरांचा अपमान झाला तरी तो आम्हाला त्याच्यावर काही बोलता येत नव्हतं. सो या सगळ्या गोष्टींवरनं उद्धव ठाकरे यांना टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि त्यांचं हिंदुत्व हे कुठेतरी सॉफ्ट झालंय अशा पद्धतीची टीकाही कायम करण्यात येत होती.
त्यावेळेला बुलढाण्याच्या सभेत मात्र त्यांनी हेच मुद्दे वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला uddhav thackeray यांनी, की कसं बघा की हिंदू हा शब्द वगळायला सांगतायत किंवा जय भवानी हा आपल्या महाराष्ट्राचा, तुम्ही जसं उल्लेख केला त्या उत्तरामध्ये हा सुद्धा उल्लेख की भवानी हे आपलं आराध्य दैवत आहे महाराष्ट्राचं, सो त्याचा अपमान करायला सांगतोय.
करेक्ट.
हे कुठेतरी त्यांच्याच पथ्यावर पडतंय का? जे मी आता मधल्या काळातले मुद्दे उपस्थित केले ते लक्षात घेता उद्धव ठाकरेंना उलट ही जमेची बाजू म्हणते आणि जर हे शब्द उद्या वगळायला सांगितले तर त्याचा ते आणखीनच वापर करताना पाहायला मिळतील.
कसं आहे की त्यांनी ज्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली ना त्याच दिवशी ही गोष्ट क्लिअर झालेली होती की दोन्ही बाजूनी ते आता ह्याचा वापर करतील असं हे त्याच्यामध्ये क्लिअर झालेलं होतं. त्यांनी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये हे स्पष्टच केलेलं होतं की आम्ही काही तो उल्लेख काढणार नाही, ही गोष्ट त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्ट केलेली होती. त्याच्यामध्ये त्यांनी हेही सांगितलेलं होतं की आम्ही याच्याबद्दल इलेक्शन कमिशनला जाब विचारतो आणि म्हणून त्यांनी लगेच मोदी शहा वगैरे यांचं त्यावेळेस जे म्हणजे काय व्हिडिओज दाखवले होते त्याच्यामुळेच दाखवलेले होते. आणि तू म्हणालीस त्या पद्धतीने ताबडतोब परभणीच्या सभेमध्ये आपल्याला, बुलढाण्याच्या सभेमध्ये आपल्याला दिसलं की त्यांनी त्याचा उल्लेख केला की बघा मला हिंदू शब्द वापरायला देत नाहीयेत वगैरे वगैरे.
बुलढाणा.
आता ही गोष्ट तर स्पष्टच आहे त्याच्यामध्ये. आणि त्या उत्तरामध्ये जेव्हा ते लिहितात की भवानी हे आमचं आराध्य दैवत आहे आणि बाळासाहेबांचा 1995चा प्रचाराची सुरुवात ही तुळजाभवानीच्या मंदिरापासूनच झालेली होती, त्याला कुठेतरी ते जोडण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यामुळे ते आराध्य दैवत असल्यामुळे ते काही निवडणुकीसाठी वापरलं जात नाही. आमची ती घोषणा आहे जय भवानी जय शिवाजी, तर त्याच्यामुळे त्याचा आणि निवडणुकीचा काहीच संबंध नाही आहे असं त्यांनी, म्हणजे आम्ही जनरली पण वापरत असतो, तर हे त्यांनी कुठेतरी ते मांडायचा प्रयत्न करतायत. डेफिनेटली ही गोष्ट uddhav thackeray पॉलिटिकल त्यांच्या ह्याच्यासाठी वापरतील. आधीच त्यांना तुला आठवत असेल की काही दिवसांपूर्वी त्यांना या गोष्टीवरनं टार्गेट केलं जात होतं की तमाम माझ्या हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो, हे त्यांनी माझ्या देशभक्त बांधवानो, भगिनीनो आणि मातानो असं त्यांनी रिप्लेस केलं. म्हणजे हिंदू बोलण्याची सुद्धा त्यांना लाज वाटते अशा पद्धतीचा एक कॅम्पेन त्यावेळेस केलं. भाजपने ताबडतोब तो मुद्दा उचललेला होता. त्यांना उद्धव ठाकरेंनी काय त्यांच्या पद्धतीने त्याला अंडरस्टँडिंग द्यायचा प्रयत्न केला की हे का असं करतोय वगैरे वगैरे, या गोष्टी झालेल्या आपण बघितल्या त्याच्यामध्ये. पण हे होत असताना सुद्धा ना अनुजा, आताच्या ह्याच्यामध्ये मग मला असं वाटतं की ही कॉन्ट्रोवर्सी होईल ह्याची त्यांना कल्पनाही नव्हती. म्हणजे it's like sensor, म्हणजे यावेळेस election commission सेन्सॉर बोर्डसारखं काम करतंय की तुम्ही असं कुठलं मटेरियल आणत असाल तर ते इलेक्शन कमिशनच्या नजरेखालनं तुम्हाला घालावं लागतं, त्यांच्याकडनं परमिशन घ्यावी लागते. तर ते सेन्सर करत आहेत त्याचा ताबडतोब त्यांनी त्याच्यामध्ये पॉलिटिकल फायदा कसा घेता येईल याचा त्यांनी वापर करायला सुरुवात केली की बघा election commission बायस्ड आहे, आम्हाला हिंदू शब्द वापरता येत नाहीये आणि त्याचबरोबर भवानी जय भवानी शब्द पण आम्हाला वापरता येत नाहीये, जी महाराष्ट्राची आराध्य दैवत आहे, हे कुठला पद्धत आहे. ही गोष्ट उद्या जर त्यांना हे चिन्ह आपण असंच पकडून चालू की त्यांना election commission म्हणाले की तुमचा रिप्लाय आम्हाला मिळाला but we are not satisfied, काय त्याला ते काउंटर देतील की पण ते इलेक्शनमध्ये वापरता येत नाही वगैरे वगैरे, जे काही काउंटर देतील वगैरे ते, तर <clears throat> ते दुसऱ्या पद्धतीने पण वापरतील की आम्ही तर हा शब्द मागितला होता पण आम्हाला तो दिला गेला नाही वगैरे वगैरे, आणि ते इलेक्शन कमिशनवर टीका करू शकतात. ते काही निवडणुकीमध्ये असंही नाही आहे.
हे EVMवरती टीका होतेच आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये, त्याच्यामुळे तो काही मुद्दा त्याच्यामध्ये येत नाही. पण त्याचा ते वापर त्यांच्या पद्धतीने करून घेतील याच्याबद्दल अजिबातच शंका नाही आहे. त्यांच्या रिटर्न उत्तरामध्येच याचे कुठेतरी ग्लिम्सेस आपल्याला मिळत आहेत आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा आपल्याला त्याचे ग्लिम्सेस मिळालेले बघायला मिळत आहेत.
प्रेस कॉन्फरन्स आणि सोबतच त्या सभांमध्ये सुद्धा ठाकरेंनी त्यांचा स्टँड हा घेतलेला आहे की ते काही हे दोन गोष्टी किंवा हे दोन शब्द जे आहेत ते त्यांच्या प्रचारगीतातनं वगळणार नाहीत. याच सोबत जसं ठाकरेंना हे एक उत्तर देण्यात आलेलं आहे, त्याच पद्धतीने sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भात सुद्धा हा एक वाद तयार झालेला आहे. जसं मी मगाशी सांगितलं, तीही बातमी आपल्याला पाहिजे आहे आणि ती अशी आहे की बारामतीमध्ये आता कदाचित तुम्हाला असं वाटेल की हे आधी कसं लक्षात आलं नाही आणि हे आत्ताच का लक्षात येते. याचं कारण असं आहे की अर्ज भरल्यानंतर अर्जांची छाननी केली जाते. अनेक जण उमेदवारीसाठीचे अर्ज भरत असतात, त्यांची छाननी केली जाते आणि त्याच्यातनं जे निश्चित ठरतात, काही बाद होतात, कदाचित बाद होत नाहीत, काही हे फायनल ठरतात. त्याच्यानंतर जे जे सगळे अपक्ष असतात किंवा छोट्या पक्षांचे उमेदवार असतात किंवा ज्यांच्या पक्षांना मान्यता नसते प्रादेशिक पक्षाची किंवा राष्ट्रीय पक्षाची, त्यामुळे त्यांच्याकडे असं कुठलं एक फिक्स्ड चिन्ह नसतं. त्यामुळे मग त्यांना यावेळेला एकदा त्यांचा अर्ज वैध ठरवला की मग त्यांना त्यांच्या चिन्हाचं वाटप होतं. आता बारामतीमध्ये असं झालेलं आहे की बारामतीमध्ये उमेदवारीचे अर्ज भरण्यात आलेले आहेत, त्यांची छाननी झाली आणि त्याच्यानंतर तिथले एक उमेदवार आहेत ज्यांचं नाव आहे सोहेल शहा युनुस शहा शेख, हे अपक्ष उमेदवार आहेत आणि त्यांनी तुतारी या चिन्हाची मागणी केली, जे त्यांना मिळालं सुद्धा. प्रॉब्लेम त्याच्यामध्ये असा झालेला आहे किंवा नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांनी असा आक्षेप नोंदवलेला आहे, जो त्यांनी ईमेलद्वारे निवडणूक आयोगाला कळवलेला आहे की एकीकडे आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर निवडणूक आयोगाकडनं तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह देण्यात आलेलं आहे, तर दुसरीकडे एका उमेदवाराला तुम्ही तुतारी हे चिन्ह दिलेलं आहे. याच्यामध्ये सुप्रिया सुळेंचं म्हणणं आहे की ह्या दोन चिन्हांमध्ये कुठेतरी साधर्म्य आहे आणि त्याच्यामुळे मतदार हा संभ्रमित होऊ शकतो, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आता मला सरांकडनं सगळ्यात पहिले सर, खरं तर आपण या लाईव्हला येण्यापूर्वी जसं डिस्कस केलेलं आहे ते आपण प्रेक्षकांना सुद्धा सांगायला हवं की EVMवर मुळात काही नियम असतात का? EVMवर ज्या वेळेला सगळ्या उमेदवारांची खरं तर यादी येते, आता अर्थात आपल्यापैकी बऱ्याच जणांनी वोटिंग केलेलं असणार आहे, आपल्याला कल्पना आहे की तिकडे उमेदवाराचं नाव असतं आणि त्यांचा फोटो आणि ते चिन्ह, चिन्हाचा फोटो असतो आणि त्याच्यावर तुम्हाला बटन दाबायचं असतं. पण कुठल्या उमेदवाराचं नाव कुठे असावं, कुठल्या पक्षाला कुठे प्राधान्य दिलं जातं, या संदर्भात काही बेसिक नियम आहेत का?
EVMमध्ये कसं असतं ना की एक क्रम ठरलेला असतो की उमेदवारांची नावं कशी टाकायची, त्याच्यामध्ये राष्ट्रीय पक्षांना प्राधान्य मिळतं. राष्ट्रीय पक्षांनंतर जे स्टेट पक्ष आहेत किंवा राज्यस्तरीय पक्ष आहेत त्या पक्षाचे उमेदवार त्याच्यामध्ये येतात. म्हणजे उदाहरणार्थ जर दक्षिण मध्य मुंबईचा आपण विचार केला तर त्याच्यामध्ये भाजप असलेला उमेदवार आपण शोधूया, उत्तर पूर्वचा विचार करूया.
उत्तर मुंबई, उत्तर मुंबई
उत्तर मुंबईमध्ये अजून कॅन्डिडेट डिक्लेअर व्हायचा आहे दुसरा, त्याच्यामुळे उत्तर पूर्व मुंबईचा आपण विचार करूया, ईशान्य मुंबईचा विचार करू.
भाजप, हा ओके, ईशान्य.
आता तिथे भाजपचा उमेदवार असेल तर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा पहिल्या, कारण तो राष्ट्रीय पक्ष आहे. तिथे जर त्याच्याबरोबर जर अजून दुसऱ्या कुठल्या राष्ट्रीय पक्षाचा उमेदवार असता, उदाहरणार्थ आम आदमी पार्टीचा उमेदवार असता, तर त्याला तिकडे जागा मिळाली असती दुसऱ्या नंबरला वगैरे.
किंवा काँग्रेसचा उमेदवार असता त्याला जागा मिळाली असती. पण तिकडे तसं नाही आहे. तिकडे शिवसेना UBT हा पक्ष तिकडे आहे. आता गंमत त्याच्यामध्ये अशी आहे, म्हणजे स्पेसिफिकली आपण या पर्टिक्युलर ह्याच्याबद्दल सांगूया तर मला आधी ते एक्सप्लेन करू दे की बेसिकली राष्ट्रीय पक्ष, राज्यस्तरीय पक्ष आणि नंतर अपक्ष सुरू होतात. आता जे अपक्ष सुरू होतात ना, त्याच्यामध्ये क्रम कसा ठरवला जातो, तो अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये ठरवला जातो. म्हणजे अनुजा असेल तर ए असल्यामुळे तो वरती नंबर लागू शकतो. जर तू अपक्ष म्हणून निवडणूक लढवलीस तर त्या अपक्षांमध्ये तुझा नंबर वरती लागू शकतो. माझं नाव साहिल असल्यामुळे, एस असल्यामुळे माझा नंबर कुठेतरी खाली लागू शकतो त्या अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये जर आपण बघितलं तर. आता इंटरेस्टिंग गोष्ट ह्याच्यामध्ये अशी आहे, खास करून बारामतीचं जर आपण बघितलं तर तिकडे दोन गडबडी झालेल्या आहेत इंटरेस्टिंगली. एक ट्रम्पेट त्याला निशाणी दिलेली आहे. ट्रम्पेटचा मराठी अर्थ कर्णा असं होतं, ओके, पण त्याला त्याचं मराठी ट्रान्सलेशन त्या ह्याच्यामध्ये तुतारी असं लिहिलेलं आहे. दुसरी गोष्ट, तू मगाशी त्या उमेदवाराचं नाव सांगितलंस, हां, त्याचं नाव आहे सोयल शहा युनुस शहा, बरोबर? आता गंमत अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा मान्यता प्राप्त पक्ष नाहीये, त्याला अजून राज्यस्तरीय पक्ष म्हणून सुद्धा मान्यता मिळायची आहे,
म्हणजे तो रजिस्टर्ड आहे पण रेकग्नाइज्ड नाही आहे.
रेकग्नाइज नाहीये. कारण निवडणुकीमध्ये तुम्हाला पर्टिक्युलर पर्सेंटेज ऑफ वोटिंग झालं की त्याच्यानंतर तुम्हाला ती मान्यता मिळू शकते. ते रेकग्नाइज नसल्यामुळे त्यांची गणना ही अपक्षामध्येच होईल एका पद्धतीने. पक्षाचं नाव येईल तिकडे, पण ती अपक्षांमध्ये गणना होईल. अशा परिस्थितीमध्ये सोहेल शहा, युनुस शहा यांच्याच आजूबाजूला कुठेतरी सुप्रिया सुळे असं नाव असणार, कारण एस आणि एस जर विचार करा तर तुतारी आणि तुतारी फुंकणारा माणूस असं लिहून तिकडे आलेलं असेल तर त्यातनं किती कन्फ्युजन होऊ शकतं, ही भीती कुठेतरी त्यांना आहे. आणि म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की ह्याच्यामधनं कन्फ्युजन क्रिएट होऊ शकतं. मला एक अनेक्डॉट सांगायचं आहे ह्याच्यामध्ये, आणि म्हणजे तो लोकांनी लक्षात घ्यावं की कधी कधी कशा म्हणजे नाव आणि चिन्ह याच्यामधनं ही गोष्ट आहे. सुनील तटकरेंनी 2019-14ची निवडणूक लढवली होती, त्यावेळेस त्यांच्या मतदारसंघामध्ये 4 सुनील तटकरे उभे होते. आता ते 4 सुनील तटकरे असल्यामुळे त्यापैकी एका सुनील तटकरेंना 10,000 मतं पडली आणि हे सुनील तटकरे काही हजार मतांनी त्यावेळची निवडणूक हरलेले होते. तर हा गोंधळ म्हणजे त्यांच्याकडे पक्ष पण होता, चिन्ह पण होतं, सगळ्या गोष्टी होत्या, पण नाव सुनील तटकरे असल्यामुळे त्याच्यामध्ये मतदारांचा गोंधळ झाला. दुसरं, आम आदमी पक्षाने जेव्हा पहिली निवडणूक लढवली होती दिल्ली विधानसभेची, त्या निवडणुकीमध्ये एक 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 कुठले एक काहीतरी अपक्ष उभे केले गेले होते ज्यांची निशाणी होती टॉर्च, म्हणजे विजारी, म्हणजे आता हिंदीमध्ये त्याला काय म्हणायचं, बॅटरी किंवा काय त्याला असं म्हणतात. तर ती पण निशाणी कशी होती की तो ऑन केल्यानंतर जो प्रकाशाचा झोत निघतो ना, तशी ती निशाणी होती. आता तू विचार कर, झाडू आम आदमी पक्षाची निशाणी ती आणि ही बॅटरी ती साधारण सारखी दिसते, त्याच्यातनं सुद्धा अनेक ठिकाणी गोंधळ झाला आणि दिल्ली विधानसभेमध्ये त्याच्यामुळे अनेक ठिकाणी आम आदमी पक्षाचे उमेदवार हरले असं एका म्हटलं जातं. आणि त्यावेळेस I think त्यावेळेस राजनाथ सिंग अध्यक्ष नव्हते, नितीन गडकरी अध्यक्ष होते भारतीय जनता पार्टीचे. तर या सगळ्या गोष्टी आहेत ना खूप मॅटर करतात बऱ्याचदा. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट काय आहे ना, मी त्या दिवशी कॅम्पेन बघत होतो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची. त्या कॅम्पेनमध्ये ते सतत हे त्यांची घोषणा ही आहे, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
हो.
त्याच्यामुळे रामकृष्ण हरी तुतारी वाजवणारा माणूस अशी तर कॅम्पेन होऊ शकत नाही ना. त्यांनी तर रायमिंग केलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे कुठेतरी तुतारी हे नाव लोकांच्या डोक्यात बसलेलं आहे, तर ते तुतारी शोधतील. आता त्याच्यामध्ये तुतारी वाजवणारा माणूस, याच्यामध्ये तुतारी नाव पहिलं येऊ शकतं. त्या ट्रम्पेट निशाणी दिलेल्या माणसाचं नाव सुद्धा तिकडे सुद्धा तुतारी लिहिलेलं असेल, त्यातनं कन्फ्युजन होऊ शकतं. हे कुठेतरी त्यांचा सांगण्याचा प्रयत्न आहे. पण अर्थात महाराष्ट्रामध्ये थँकफुली वाचता येऊ शकतं लोकांना, त्यामुळे त्याच्यातनं गोंधळ होईल. कारण असं असतं तर अपक्ष उमेदवार इतक्या मोठ्या प्रमाणात 95च्या निवडणुकीत असेल किंवा अजूनही अनेक ठिकाणामध्ये विधानसभेमध्ये अपक्ष उमेदवार निवडून येतात. राजू शेट्टी, नवनीत राणा अपक्ष पण नाही, पण त्यांना चिन्ह देण्यात आलं होतं राष्ट्रवादी काँग्रेसने, ते सपोर्टेड होत्या त्याच्या.
नवनीत राणा खासदार झाल्यात. हां.
एनिवे, तर या सगळ्या गोष्टी होत असतात. I think त्यांना चिन्ह देण्यात आलं होतं, I am not sure, पण ते
मला जेवढं आठवतं त्यानुसार राष्ट्रवादी पुरस्कृत होत्या, बघायला हवं फक्त, कारण की अदरवाईज त्यांना व्हीप वगैरे या सगळ्या गोष्टी लागू कदाचित झाल्या असत्या.
पुरस्कृत होत्या, बरोबर आहे, बरोबर आहे, लागू झाल्या असत्या. सो त्याच्यामुळे कसं आहे ना की ह्या गोष्टींमुळे ना कुठेतरी ती धाकधूक आहे. आणि जर क्लोज कॉन्टेस्ट झाली आणि त्याच्यामध्ये त्या सोहेल शेख, युनुस शेखना तुतारी नावामुळे जर 4-5 हजार 10,000 जरी मतं पडली चुकून माकून, आणि नेमकी कॉन्टेस्ट, म्हणजे मी तटकरेंचं उदाहरण दिलं ना त्याच्यामध्ये, तसं झालं तर मग त्या गोष्टीमुळे कुठेतरी गडबड होऊ शकते आणि म्हणून त्यांचा त्याच्यावरती आक्षेप होता, हे आपल्याला त्याच्यामध्ये दिसतंय.
मी इंटरेस्टिंगली म्हणजे मी वाचलं होतं खरं तर, ते मी आता ते शोधायचा प्रयत्न करत होते, मला ते सापडत नाहीये. पण अंधेरीची पोटनिवडणूक झाली त्याच्यामध्ये सुद्धा ऋतुजा रमेश लटके या उमेदवार होत्या शिवसेना ठाकरे गटाच्या, आणि अशा सेम नावाच्या एक उमेदवार आणखीन सुद्धा होत्या. म्हणजे मला आता कल्पना नाही की त्या निवडणुकीत त्यांचा अर्ज वैध ठरला होता की नाही वगैरे वगैरे, पण अशा सेम नावाचा म्हणजे इतका कोइन्सिडन्स पण असू शकतो की आता ऋतुजा लटके यांचा विवाह झालेला आहे आणि मग त्यांचं नाव ते ऋतुजा रमेश लटके असं झालेलं आहे. पण आणखीन एक अशी व्यक्ती आहे की जिचं नाव सुद्धा बरोबर ऋतुजा रमेश लटके आहे आणि ते एकत्र जर उभे राहिले तर अशा वेळेला किती संभ्रमावस्था निर्माण होऊ शकते, हे त्यातलं एक महत्वाचं आणखीन उदाहरण आहे.
कसं आहे ना, इंटरेस्टिंगली त्या निवडणुकीमध्ये कमीत कमी एक होतं की तगडा उमेदवारच नव्हता समोर. त्याच्यामुळे सी हे मुद्दे कुठे येतात माहिती आहे की जर सपोज हे बारामतीमधली निवडणूक ही
नाही, म्हणजे sharad pawar म्हणजे ही दोन्ही नावं आणि आडनावं ही फार सेम सेम आहेत, म्हणजे फार फार घरांमध्ये ही नावं असतात, तिथे हा कोइन्सिडन्स असू शकतो.
करेक्ट करेक्ट
अशोक चव्हाण ही अगेन कॉमन नाव आणि आडनावं आहेत.
नाही, त्याहीपेक्षा महत्वाचं काय माहिती आहे ना, सपोज हीच निवडणूक 2009 मध्ये होत असती आणि तिथे सुप्रिया सुळे उभ्या असतात, त्यांनी चिंता पण केली नसती की ठीक आहे तुतारी घ्या, काय वाटेल ते घ्या, किंवा काय घड्याळ क्लॉक च्या नावाने दुसरं काहीतरी नाव घ्या, हे ठीक आहे, त्याच्यातनं फरक पडला नसता. पण ज्या ठिकाणी अशी क्लोज कॉन्टेस्ट आहे, त्यांना वाटते की इकडे क्लोज कॉन्टेस्ट होऊ शकते, तिथे मात्र हे नक्कीच चिंतेचं कारण असू शकतं. आणि मला जी माहिती मिळाली त्याच्यानुसार ही फक्त बारामतीत झालेली नाही आहे, तर माढ्यामध्ये सुद्धा त्यांनी काही ठिकाणी हे चिन्ह घेतलेलं आहे.
माढ्यामध्ये पण झाले.
म्हणजे माढ्यामध्ये घेतलं आणि अजून कुठल्या तरी मतदारसंघात घेतलं. त्यामुळे प्रत्येक त्या ठिकाणी हे कन्फ्युजन क्रिएट होऊ शकतं. अर्थात तिकडे धैर्यशील माने, आता धैर्यशील पाटील, मोहिते पाटील हे उमेदवार आहेत.
मोहिते पाटील.
आता त्या डी आडनावात नावाचाच कोणी दुसरा कॅन्डिडेट आहे का बघायला, मला माहित नाही की तिकडची काय परिस्थिती आहे, पण ह्याचं कन्फ्युजन नक्कीच होऊ शकतं हा मुद्दा. आणि तो क्रम, त्या क्रमामध्ये तो उमेदवार कुठे असेल अपक्षांच्या क्रमामध्ये 26 नावं राहतात एका EVM वरती, बरोबर? तर त्याच्यामुळे म्हणजे एका वेळेस 26 आपण हे घेऊ शकतो. आता त्याच्यामुळे तो एक मोठा प्रश्नचिन्ह खरं तर त्यांच्यासमोर असणार, त्यामुळे क्लोज कॉन्टेस्टमध्ये त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. अनुषा
तर या सगळ्या संदर्भात खरं तर निवडणूक आयोगाकडे ज्यावेळेला हा मेल गेलेला आहे त्यावर उत्तर देताना निवडणूक आयोगाकडनं असं सांगण्यात आलेलं आहे की मुळात चिन्ह निवडण्याचा जो अधिकार आहे तो त्या त्या पक्षाला असतो आणि हे चिन्ह अनेक वर्षांपासून आहे, त्यामुळे याच्यामध्ये गोंधळ निर्माण होण्याचा काही प्रश्नच येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तुतारी संदर्भात जे काही ट्रान्सलेशन करण्यात आलेलं आहे ते सुद्धा आत्ता केलेलं नाहीये, तर ते 10 वर्षांपासून आहे. याचं कारण म्हणजे की त्याला त्यांनी ट्रम्पेट जे म्हटलेलं आहे, ज्याचं ट्रान्सलेशन मगाशी खरं तर साहिल सरांनी सुद्धा सांगितलं, काही त्याला पिपाणी सुद्धा म्हणतायत, पण त्याला इथे तर मात्र निवडणूक आयोगाने तुतारी म्हटलेलं आहे आणि म्हणून ही संभ्रमावस्था तयार झाली आहे.
कर्णा.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की हे अनेक वर्षांपासून आहे, हे काही आत्ता नव्यानं ट्रान्सलेट करण्यात आलेलं नाही. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की चिन्ह निवडण्याचा अधिकार हा त्या पक्षाला आहे, त्यामुळे त्यांना जर अडचण असेल तर हे त्यांनी त्यावेळेला सांगायला हवं होतं, म्हणजे तुतारी संदर्भात असा वाद होऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. पण आता हे कितपत कोणाला कसं मान्य होईल याबद्दल सुद्धा साशंकता आहे, कारण की याच्यामध्ये म्हणजे आता साधर्म्य असणारी अनेक चिन्ह असू शकतात. उदाहरणाकरता खरं तर एका चॅनलने सुद्धा चालवलेलं आहे की एखाद्याला उद्या कप दिली तर दुसऱ्याला बशी असू शकते, मग त्याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकते. एखाद्याला हातावरचं घड्याळ असू शकतं तर एखाद्याला भिंतीवरचं घड्याळ असू शकतं. सो असे साधर्म्य असणारे जर चिन्ह गेली तर त्याने संभ्रमावस्था निर्माण होऊ शकते असं काहींना वाटू शकतं. निवडणूक आयोगाचं मत आहे की याच्यामध्ये गोंधळ उडण्याचं काही कारण नाही. बघायला हवं याच्यावर आता दोन्ही गटांकडनं सुद्धा उत्तरं देण्यात आलेली आहेत. खास करून उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या प्रचारगीतासंदर्भात तर आयोगाने म्हटलेलं आहे की या संदर्भात ते 48 तासात निर्णय घेतील. तो निर्णय काय असणार, त्याच्यावर उद्धव ठाकरेंची भूमिका काय असणार आणि त्याच पद्धतीने इथे बारामतीमध्ये सुद्धा नेमकं काय होणार याही संदर्भातले पुढचे अपडेट्स आम्ही तुम्हाला नक्की देऊ. तुर्तास या बुलेटिनमध्ये आम्ही इथेच थांबत आहोत, पण दिवसभरात घडलेल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसंदर्भातले लेटेस्ट अपडेट सकट त्याचं विश्लेषण जे आहे ते मुंबई तकवर झालेलं आहे. खास करून दुसऱ्या टप्प्यातलं जे लोकसभेसाठीचं मतदान होणार आहे त्याही संदर्भात प्रत्येक लोकसभा मतदारसंघनिहाय विश्लेषण झालेलं आहे. त्याच पद्धतीने खरं तर अजित पवार यांच्यासह खरं तर रोहित पवार यांना सुद्धा शिखर बँकेच्या संदर्भात जे काही तपास आणि कारवाया सुरू आहेत त्यातनं दिलासा मिळणार का, ही सुद्धा एक महत्त्वाची माहिती होती. त्याही संदर्भातला लाईव्ह जे आहे ते दुपारी झालेला आहे. त्यामुळे जसं आम्ही सांगतोय लोकसभा निवडणुकांसंदर्भातली प्रत्येक महत्त्वाची घडामोड पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा. सोबतच mumbaitak.in आमची वेबसाईट आहे, त्याला सुद्धा नक्की भेट द्या. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.